कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सचिदानंद श्री सद्गुरु विश्वात्मक गुरुदेव की जे श्रीराम नामातच राहे समाधान ही सद्गुरूचे आहे खूण रामाबाई ठेवावे मन, त्याशी कर्तव्य नाही उरले जात देह भोग आजवरी नाही सुटला कोणाला त्याचा त्रास मात्र नाही राम भक्ता तुम्हाला आता करण्याचेच नाही काही भाव ठेवा रामाबाई नामातच राही समाधान ही सद्गुरूची आहे खुन रामास जावे अनन्य शरण कृपा करील तो दयाघन देह सोडावा प्रारब्धावर ज्या ज्या वेळी जे जे होईल तो मानावा आनंद दृश्याते नाही मानु सत्य। राम ठेवावे चित्त विषयासी नाही देवुथारा, दया येईल रघुवीरा देवाजवळ मागो दुजे जान, तुमसे नामी लागू मन ऐसे प्रार्थिता जो झाला राम कृपा करील त्याला नाही भंगू द्यावे समाधान रामाबाई ठेवावे म्हण लोभ्याच्या मनात जसे चित्त लोभ्याच्या मनात जसे वित्त तसे साधकाचे नामात चित्त एवढे ज्याने केले काम त्याला नाही रामाचा वियोग पाण्या वाचून जसा मासा तळमळतो तसे नामाशिवाय व्हावे मन एक मानावी आज्ञा प्रमाण नाही याहून दुसरे साधन जा साधनाच्या आटा आटी नाही देह करू कष्टी रामा वाचून नाही कोणी सखा त्याला नाही कोठे धोका प्रपंची ज्याचा राम सखा भय चिंता दुःख नाही देखा राम सेवे परते हित सत्य सत्य नाही या जगात मनाने होऊन जावे भगवंत असे त्याने खास केले सार्थक जन्माचे सर्व करता राम हा भरवसा ठेवावा ठाम राम करता हा ठेविता विश्वास काळजीचे कारण उरत नाही खास राम रायाचे सानिध्य राखता भय चिंता शोक यांची नाही वारदा सतत करावे नामस्मरण सर्व इच्छा राम करीन पूर्ण नामाचे चिंतन भगवंताचे ध्यान गुरु आज्ञा प्रमाण तीच गुरुपुत्राची आहे खून नाही या यावसून दुसरे स्थान जिथे राही समाधान रामापायी व्हावे दिन याहून नाही दुसरे लिहीने जाण आता याहून तुझे नाही करणे काही असा भाव ज्याने ठेवीला हृदय त्याला राम नाही राहीला दूर नामावीन न मानावे हित त्यानेच जोडेल भगवंत नाही करू देहाचा कंटाळा राम ठेवील त्यात राहावे सदा जे जे होतील देहाचे हाल तेथे परमात्म्यापासून आले असे जाण नाही करू काळजीला मी नाही सोडले तुम्हाला ज्याची वाटते महती त्याचे चिंतन होय चित्ती रामा वाचून न ठेवा दुजा भाव चित्तासर येईल तेथेच ठाव देहा सकट माझा रा माझा प्रपंच जाण हा रामा तुला अर्पण ऐसे वाटत चाने चित्ती कृपा करील रघुपती सर्व ठिकाणी पाहावे रामाचे तेने मिलेल मनास अधिष्ठान मिळेल समाधान रामापाई ठेवा मन नाम घ्यावे रानंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सचिदानंद श्री सद्गुरु विश्वात्मक गुरुदेव sri